दिवसापासून शिरूर येथील घोडके कुटुंब न्यायाच्या तरुणासह आईला बेदम मारहाण पीडित कुटुंब पोलीस अधीक्षकांच्या भेटीला बीडच्या शिरूर तालुक्यातील घाटशिळ पारगाव इथे एका तरुणाला आणि त्याच्या आईला बेदम मारहाण करण्यात आली होती या प्रकरणात शिरूर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल असला तरी अद्याप आरोपी फरा फरार आहेत त्यामुळे अटक करण्याच्या मागणीसाठी पीडित कुटुंबाने पोलीस अधीक्षकांची भेट घेतली शिरूर तालुक्यातील घाटशेळ जुन्या वादातून कृष्णा घोडके आणि त्याच्या आईला मारहाण झाली होती या घटनेला जवळपास बेचाळीस दिवस उलटत मात्र यातील आरोपी अद्याप फरार आहेत फरार आरोपींना अटक करावी अन्यथा उपोषणास बसण्याची परवानगी पीडित घोडके कुटुंबानं केली आहे घोडके कुटुंब मागील बेचाळीस दिवसापासून न्यायाच्या प्रतीक्षेत कायम आहे किमान पोलीस अधीक्षकांच्या भेटीनंतर तरी या कुटुंबाला न्याय मिळणार का हा प्रश्न मात्र कायम आहे हे घडलं आहे असं की आम्हाला आमचं अपहरण झालेलं आहे आईचण माझं याच्यात आईला वडीत आणलेलं आहे माझ्यापर्यंत आम्हाला दोन अडीच तास मारहाण केलेली त्यांनी तिथून पुढं मला धरून नेलंय पाच किलोमीटरवर पुढं मी आडावाडा केला गाडीत सुद्धा मारहाण केलेली आहे मला गाडीत मारहाण यासाठी केली की पंचवीस लाख रुपये द्या असं करा तसं करा हे अशी मारहाण करून नंतर गावात व एका माणसाला मारहाण यांनी केली की मला डीपीच्या केबलने त्यांनी मारहाण केलेली आहे लाकडी काठी रॉड अजून बेल्ट होते त्यांच्याकडे तिथून मला मारहाण करताना आईल धरून आणलेलं आहे तिथं तिथं आईल मला संगच मारलेलं आहे दोघाला दोन अडीच तास मारत होते आम्हाला तिथून पुढे मला अपहरण केलं माझं दाखल आहे मागणी एवढीची की आम्हाला बेचाळीस दिवस झाले तर अजून त्यांना अजून अटक नाही फक्त एक जण अटक केलाय फक्त नाव आला पोलिसांनी त्यांना वाटतं आम्हाला म्हणजे आम्ही गरीब माणसं आम्हाला काय यातलं माहित नाही त्यामुळं आम्ही एवढं हे नव्हतं केलं आम्ही माहिती घेतल्याच नंतर आम्हाला माहिती झालं फक्त यांनी दाखवण्यासाठी एकच आरोपी अटक केलेला आहे काय निवेदन दिले काय निवेदन एवढं की आम्हाला त्यांच्या हाताने मारण्यापेक्षा इथं आमरण उपोषण करून मेलेलं बरं आहे न्याय पाहिजे आम्हाला बघ याची भाकरी घेऊन शेतात चालली होती लगेच गाड्या येऊन असं तेरी धरूनच बसलेले होते रानाईने माणसाच्या टेळणी लावून पाहत त्याला ओढीत नेलं याच्यापाशी पशी नेल्याच्या नंतर तिथं नड राबलं याला म्हणले पळू नको मग त्यांच्याकडची आपली पायपाची वायर नसते तर ते काळे पी जेंटी ती वायर काही कोणी झाडाच्या फांद्या मोडल्या होत्या त्यांनी वाटाने चालतं चालता त्याने इतकं बी मारलं की कोण हे झालं मग याला धरून वडीत चालले हो तिकडं तिसा टाकली तिथून आलेलं बादाच्या कडीने लपत लपत पळाली वारलाकडून याला म्हणले तुला दिवस मारतो त्याला फाशी द्यायचे म्हणले तिथे दो, डोंगरा जरा त्या डागरा फाशी देतो त्याला पैशाची मागणी पंचवीस लाख देतात का नाही म्हणत होते तरी त्यांना आठवड्यात सोन बा चार लाख ऐंशी हजार रुपये सावडाच्या दिशेच केले काय मागणी काय पोलिस अध्यक्ष त्याला एकच मागणी त्यांची ते सहा सहा जणांचे नाव आहेत ते सहा अधिक सात लोक इतर आहेत ते इतर नाव सुद्धा घेतलं नाही त्यांनी आम्ही सांगत तरी पण ते सर हे पण त्यांच्याबाच्या याच्यावर पैशाच्या जोरावर येई नाही चाललं तिथे आम्ही वारंवार शिरोला येतो चार दिवसात दोन दिवसात ती एकही बी हे करीत नाही फक्त नॉर्मल एक आरोपी पकडला परत येत फिरजदार ते आक फोनवर फोनवरच्या येतो तुमचे तीन घरं मी कोणाचे जी एक जीवट फोनवर नाही माझं तर एक गेलं आहे पण तुमचे तीनही घराचे पण पैसे घेतलेत त्यांनी आज चोवीस लाख रुपये काय मागणी काय आमची मागणी एकच आम्ही सोम मंगळवारी पंधरा तारखेला अमर उपोषण करणार इथं इथून न्याय जर मिळाला तर हाय नाही ते इथंच आत्महत्या करणार पेट्रोल काय टाकून हे करून जर येईन जर न्याय दिला तर आम्हाला एक संरक्षण म्हणून आता हत्यार पाहिजे लायसन्स तरच आम्ही जाऊ शकतो नाही ते हे कधी कुत्र्यावर येऊन हो मारणार आहेत आम्हाला पोलीस काय मागणी आता त्यांना हेच अध्यक्षकाला हे तेरा लोक अटक होऊन त्यांना साजा व्हायलाच पाहिजे त्यांना जर साजरा नाही जरी हिरानातच आजूबाजू घरीच भाकरी खाते ते काय असे पुढे फिरत नाहीत बाकी इकडे नाहीत जागे होत थांबलेले सरप शिरोड पोलीस स्टेशन नेस्त मलिदा गँगी सर्वी